नमस्कार मित्रांनो, मी राहुल भारती भ्रष्ट व्यवस्थेची ऐसी की तैसी या सदरात पुन्हा एक वार आपले स्वागत करतोय. मित्रांनो, मी या सदरातून नेहमीच प्रशासनातील उच्चपदस्थ आणि त्यांनी केलेला भ्रष्टाचार याचे नेहमीच विवेचन करतो. थोडक्यात त्यांनी केलेल्या भ्रष्टाचाराचा पर्दाफाश करतो. मित्रांनो, आज माझ्याकडे एक अशी माहिती प्राप्त झाली आहे की राज्यभरातील सार्वजनिक बांधकाम खात्यातील अतिउच्च पदस्थ म्हणजे मुख्य अभियंता यांनी ह्या राज्याला कसं नागावलं याचा एक महत्त्वाचा पुरावा माझ्या हाती लागला आहे. राज्यातील या तमाम मुख्य अभियंता महाभागांनी या राज्याशी, त्यांच्या नोकरीशी आणि पर्यायाने सामान्यांशी कशी प्रतारणा केली याचं अत्यंत विदारक चित्र मी आपल्यासमोर ठेवणार आहे. त्याचं झालं असं मित्रांनो की राज्य शासनाच्या सार्वजनिक बांधकाम विभागाने 27/4/2017 रोजी एक शासन परिपत्रक काढलं आणि त्या परिपत्रकात राज्य शासनाने स्पष्टपणे असं नमूद केलं आहे किंवा त्याचा निष्कर्ष आपल्याला मी सांगतो की 27/4/2000 नंतर का होईना राज्यभरातील जेही काही रस्ते बांधकामाचे ठेकेदार आहेत ते आणि त्या बांधकामावर ज्यांचं पर्यवेक्षण असणार आहे, ज्यांचं सुपरविजन असणार आहे, त्यांच्यासाठी अत्यंत महत्त्वाचं असं एक शासन परिपत्रक राज्य शासनाच्या सार्वजनिक बांधकाम विभागाने तमाम मुख्य अभियंत्यांना बजावले होते. त्यात असं म्हटलं होतं की यापुढे जर रस्ते बांधकामात काही दोष आढळला तर त्याची जबाबदारी सिव्हिल आणि क्रिमिनल स्वरूपाची राहील आणि ती कोणावर, ती सर्व जबाबदारी संबंधित कंत्राटदार, संबंधित पर्यवेक्षकीय अधिकारी यांची राहील.
आणि अशी सूचना प्रत्येक निविदापत्रात समाविष्ट करावी असे आदेश राज्य शासनाने तमाम मुख्य अभियंत्यांना दिले होते. बरं, त्यात असं म्हटलं होतं की डांबरी रस्त्याचे आयुर्मान 15 वर्ष, कॉन्क्रीट रस्त्याचे 30 वर्ष व पुलाचे 100 वर्षापर्यंत आयुष्य गृहीत धरून असा आदेश किंवा अशा सूचना या निविदापत्रात त्याच्या तांत्रिक मंजुरी आदेशात नमूद कराव्या. मित्रांनो, राज्यातील तमाम मुख्य अभियंत्यांनी जर या आज्ञेचे, या आदेशाचे अनुपालन केले असते तर संपूर्ण राज्यभर जे खड्ड्यांचे दुर्दैवी चित्र पसरले आहे, संपूर्ण राज्य जे खड्ड्यातून मार्गक्रमण करीत आहे, मला वाटतंय त्यात काही अंशी तरी फरक पडला असता आणि सामान्य जनता जे आपल्या कष्टाचे करोडो रुपये कररूपात शासनाला देते त्याची काहीतरी परतफेड शासन करू शकले असते. म्हणजे शासनाची भूमिका ही लोकाभिमुखच होती, पण शासनाने ज्यांच्यावर पर्यवेक्षणाची जबाबदारी सोपवली आहे, ज्यांच्यावर एक्झिक्युशनची जबाबदारी सोपवली आहे, या तमाम महाभागांनी पैसे म्हणजे माझ्या भाषेत शेण खाल्ल्यामुळे आजही संपूर्ण राज्यभरात सर्वत्र केवळ खड्ड्यांचे साम्राज्य आहे. मित्रांनो, हे जे शासन परिपत्रक आहे हे प्रत्येक मुख्य अभियंत्याला राज्य शासनाने तात्काळ पाठवल्याची नोंद देखील इथं आहे, परंतु कोणत्याही मुख्य अभियंत्याने या शासन परिपत्रकाची दखलच घेतली नाही. त्याचे कारण स्पष्ट आहे की हे शासन परिपत्रक लपवून ठेवल्यामुळे, दडवून ठेवल्यामुळे त्यांना मलिदा खायला मिळाला, मात्र त्यामुळे सामान्य जनतेची प्रचंड फरफड झाली आहे आणि जनतेच्या मनात शासनाविरोधात प्रचंड रोष निर्माण झाला आहे.
याला कारण राज्यभरातले तमाम सार्वजनिक बांधकाम खात्यातील हे लबाड, दुष्ट, नीच, हरामखोर मुख्य अभियंता होत, असं माझं स्पष्ट मत आहे मित्रांनो. मित्रांनो, ही जी मी माहिती आपल्याला दिली या अनुषंगाने आपल्याकडे जर काही सूचना, प्रतिक्रिया असतील तर त्यांचे मी स्वागतच करीन. आणि जोडून एक विनंती, माझा हा व्हिडिओ जर आपल्याला पसंत पडला असेल तर माझ्या या व्हिडिओज जास्तीत जास्त लाईक करून शेअर करावे, तसेच माझा या यूट्यूब चॅनलला अधिकाधिक सबस्क्राईब करावे ही नम्र विनंती करतो. मित्रांनो, आता येथेच थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.